ला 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 ला. आनंदाचा मळा गाव हे आनंदाचा मळा, आनंदाचा मळा गाव हे आनंदाचा मळा. हिरव्या हिरव्या बागेचा हा आम्हा लागला लळा, मला लागला लळा. आनंदाचा मळा गाव हे आनंदाचा मळा. हिरव्या हिरव्या बागेचा हा मला लागला लळा, मला लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी झुळझुळणारा वारा, खळखळ वाहे नदी निळी झुळझुळणारा वारा. झाडे हिरवी जंगल हिरवे हिरवा रंग पसारा, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा मला लागला लळा, मला लागला लळा. पाऊस पडतो धुके दाटते सुंदर हा नजारा, पाऊस पडतो धुके दाटते सुंदर हा नजारा. सुंदर पक्षी सुंदर दिसतो परिसर हा सारा, परिसर हा सारा. पहाट होता पक्षी गाती किलबिल किलबिल गाणी, पहाट होता पक्षी गाती किलबिल किलबिल गाणी. वाऱ्यावरती मग डोलती गवताची ही पाती, गवताची ही पाती. ला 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 ला. परिराणीच्या गोष्टी सांगती आजी आजोबा मला, परिराणीच्या गोष्टी सांगती आजी आजोबा मला. सुट्टीमधले मौज मजेचे जग हे वाटे मला, जग हे वाटे मला. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जाहले जमा, क्षण वेचाया आनंदाचे सर्व जाहले जमा. आजी आजोबा मामा मावशी परिवार हा सारा, परिवार हा सारा. ला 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 ला.
ला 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 ला.
आई माझे.